1 जुलै, मी निर्णय वाचते आता, सांगते म्हणजे 1 जुलै 2024 रोजी श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रती अत्यंत आक्षेपार्ह, अशोभनीय व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मलिन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे. त्यांच्या या अतिशय असभ्य, बेशिस्त व संसदीय प्रथा, परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल. सबब त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांचे सदस्यत्व सन 2024च्या तृतीय पावसाळी अधिवेशनात 5 दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होय, ठराव संमत झाला, ठराव संमत झाला, ठराव मंजूर झाला. आता निलंबन झालेलं आहे. सन्माननीय विधिमंडळाचे नेते बोलतायत, विधान परिषदेचे नेते बोलतायत, ऐकून घ्या, थोडं ऐकून घ्या.
ठरावावर कधीच चर्चा होत नाही. या ठरावावर चर्चा होत नाही.
विधानमंडळाचे नेते बोलतायत. निलंबन झालेलं झालं, आता निलंबन झालं. हे पहा, आता आपण सगळं नाही द्यावं लागेलचा प्रश्न नाहीये, निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये. त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज पुकारते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते, आणि म्हणून मी पुढचं कामकाज पुकारते. चंद्रकांत, तुम्ही बोला, त्यांना ते निलंबित झालेले आहेत, त्यांना जर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
सभापती महोदया, अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही.
उपमुख्यमंत्री बोलतायत, ऐकून घ्या.
अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. अशा ठरावावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही. अशा ठरावावर कधी चर्चा होत नाही. चुकीचा पायंडा नको या ठिकाणी, अशी चर्चा होत नाही.
ठीक आहे, आपण पुढचं कामकाज घेऊया. चंद्रकांत दादा पाटील, लेईंग करायचंय. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नाही,
सभापती महोदया, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचे सन 2022-23 या वर्षाचे वार्षिक लेखे मी सभागृहासमोर मांडतो.
लेखे सभागृहासमोर ठेवण्यात आले.
ख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा.